SANGLI शंभर फुटी रस्त्याच्या अपुऱ्या रुंदीच्या कामाविरोधात लोकहित मंच आणि शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं मोजमापे करत निदर्शने. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या वतीनं केंद्र शासनाच्या भांडवली गुंतवणूक निधीतून पंधरा कोटी चाळीस लाख रुपयांचा सुरू असलेल्या शंभर फुटी रस्त्याचे काम सध्या कधी नव्हे ते युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र हे काम चक्क साठ ते त्रेसष्ट फुटच केले जात असल्याचं स्पष्ट दिसत असल्याने आज लोकहित मंच आणि शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शंभर फुटी रस्त्यावरील शामराव नगर चौकात निदर्शने करत महानगरपालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. सदर रस्ता हा शंभर फुटी असतानाही केले जाणारे काम हे केवळ साठ फूट रुंदीचे केले जात आहे हे लक्षात आल्याने आज सर्व पदाधिकाऱ्यांनी शंभर फुटी रस्त्यावर माप टाकून मोजमाप करण्यात आले. आजूबाजूची अतिक्रमणे, विद्युत खांब, झाडेही काढण्यात आलेली नाही. शिवाय कामासाठी माती मिश्रित मुरमाचा वापर जास्त करण्यात आला आहे. महापालिका प्रशासनाची याबाबत होणारी डोळेझाक स्पष्टपणे जाणवत असल्याने आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी तात्काळ रस्त्याच्या कामास भेट देऊन पाहणी करावी, अन्यथा दोन दिवसानंतर काम बंद पाडण्यात येईल असा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी दिला आहे. यावेळी शहर प्रमुख शिवसेना उद्धव ठाकरे गटविराज बुटाले, उपाध्यक्ष शिवाजीराव पाटील, सचिव आदित्य ऐवळे, शीतल थोरवे, अशोक ओतारी, यासीन मुल्ला, मुबारक कोलार, राजेश शिरटीकर, पंकज मुळे, रोहित दौंडे, निलेश जगदाळे आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
लोकहित मंच SANGLIच्या वतीनं व शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं आज आम्ही शंभर फीट रोडला आंदोलन केलं की महापालिका प्रशासनानं आम्ही त्यांना विनंती केली होती की आठ दिवसापूर्वी की मधले डाम आणि झाडांचं नियोजन करून रस्ता हे करा म्हणून. त्यांनी महापालिका कुठलंही यातलं रस्ता आठ दिवसापूर्वी डांबं काढलेलं नाही. आणि दुसरं काम म्हणजे महापालिकेचा अत्यंत जर ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचा हा रस्ता झालेला आहे आणि रस्ता खालीवर पूर्ण झालेला आहे. आम्ही महापालिकेला आयुक्त साहेबांना विनंती करतो की महापालिकेचे कोणतेही शहर अभियंता व शाखा अभियंता इकडे फिरकलेले नाहीत. हा रस्ता अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे आणि महापालिकेला विनंती आहे की ह्या सदर ठेकेदाराला काळ्या यादीत टाकून त्याचं बिल थांबवावं. दुसरी गोष्ट, राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde साहेब हे आठ तारखेला दौऱ्यावर येणार आहे. या रस्त्याबद्दल आम्ही त्यांच्या गोष्ट कानावर घालणार आहे आणि इथून पुढे जर झालं नाही तर तीव्र लढ्याचं आम्ही हे आंदोलन करणार आहे. अतिक्रमण पण मुक्त झालं पाहिजे. अतिक्रमण पण भरपूर आहेत, डाममध्ये आहेत, त्याचं काही महापालिका सुद्धा गुटक नाही राहिलं. आणि आमची महापालिका प्रशासन व आयुक्त साहेबांना, सुनील पवार साहेबांना विनंती आहे की तुम्ही शंभर फुटी रस्त्यात एकदा येऊन पाहणी करावं, इथं परिस्थिती काय आहे आता, ही आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे. लोकहित मंच वतीनं आम्ही आत्ता मापं घेतली तर हा रस्ता हा त्रेसष्ट फूट भरलेला आहे. मग शंभर फुटच आम्हाला रस्ता पाहिजे. दुसरं म्हणजे या वाहतूक नियंत्रण ठेवण्यासाठी या ठेकेदाराने कोणतेही दिशादर्शक फलक लावलेले नाहीत. उद्या जर अपघात झाला तर हा सदर ठेकेदाराचा जबाबदार असणार. आणि रस्त्याला पूर्ण माती मिश्रित केले, तर माती मिश्रित केले, हा रस्ता जास्त काळ टिकणार नाही. आमचा आरोप असा आहे की हा निकृष्ट दर्जाचा रस्ता केलेला आहे आणि आयुक्त साहेबांनी याची गंभीर दखल घेऊन ग- गंभीर दखल घेऊन उद्याच्या उद्या आयुक्त साहेबांनी भेट दिली पाहिजे, नाहीतर आम्ही तीव्र स्वरूपाचं आम्ही इथं आंदोलन करणार आहे. याला जबाबदार कोण असेल तर महापालिका प्रशासन असेल. आयुक्त साहेबांनी विनंती आहे की लवकरात लवकर इथं उद्या भेट द्यायला पाहिजे, अशी आमची विनंती आहे.
शंभर फुटी रस्ता कुठेपर्यंत भरतो, कसा घेतला माप?
शंभर फुटीचं आता माप घेतलं, ह्याकडेपर्यंत त्याकडेपर्यंत त्रेसष्टच फूट भरलेला आहे रस्ता. शंभर फूट रस्ता हा भरलेला नाही. चुकीच्या पद्धतीने हे सगळं काम गैरकारभार चालू आहे. टक्केवारीचा सगळा धंदा महापालिकेत चालू आहे. याला जबाबदार अधिकारीच आहेत महापालिकेचे, असा आमचा थेट आरोप आहे त्यांच्यावर.
इशारा काय राहणार आहे तुमचा?
इशारा, आम्ही उद्या काम बंद पडणार नाही. जर आयुक्त साहेब आले उद्या तर इथं या शंभर फूट रस्त्यात आम्ही काम होऊ देणार नाही लोकहित मंचच्या वतीनं, असा आमचा त्यांना गंभीर इशारा आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.